आणि Sudhir Mungantiwar यांच्यासाठी आयोजित केलेल्या या सभेमध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आज आपण पाहतोय महाराष्ट्रातली आपली महायुती भक्कम झाली आहे. भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपब्लिकन पार्टी आठवले आपल्या सोबत आहे, रासप आपल्या सोबत आहे, अनेक पक्ष हे आज आपल्या सोबत आहे आणि एक मजबूत अशा प्रकारची महायुती आपण तयार केली आहे. आणि Chandrapur मध्ये तर सुधीर भाऊंसारखा एक उमेदवार आपण दिलाय. राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात, ज्या ज्या पाव पडे संतन के तहा तहा बंटा ढार. जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी काँग्रेस तुटली फुटली, लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. आणि आज संपूर्ण देशामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य, ईशान्य देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.